मित्रांनो, दोन मित्र असतात, तर एक मित्र दुसऱ्या मित्राला सांगतो एका कवितेमधून. तर काय सांगतो ऐका. गावाकडे चल दोस्ता, सिटीत काही नाही. गावाकडे चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही, खरं सांगू कोण कोणाचं नाही. गावाकडे चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही, खरं सांगू कोण कोणाचं नाही. अरे मित्रा, पैसा पैसा करून, पैसा पैसा करून लय झाली तुला पैसा कमवूची घाई. पैसा पैसा करून लय झाली तुला पैसा कमवूची घाई. आणि याला कारणीभूत फक्त आणि फक्त एका पेनाची शाई. याला कारणीभूत फक्त आणि फक्त एका पेनाची शाई. आणि त्या पेनाच्या शाईमुळेच विसरलो आपण बाप आणि आई. त्या पेनाच्या शाईमुळेच विसरलो आपण बाप आणि आई. गावाकडे चाललो असता सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही, खरं सांगू कोण कोणाचं नाही. गावाकडे चाललो असता सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही, खरं सांगू कोण कोणाचं नाही. अरे मित्रा, तुझ्या बापानं घाम गाळून कष्ट करून मेहनत करून शिकून तुला मोठं केलं. तुझ्या बापानं घाम गाळून कष्ट करून मेहनत करून शिकून तुला मोठं केलं आणि तूच त्यांना पुरेसं सुख नाही दिलं. आणि तूच त्यांना पुरेसं सुख नाही दिलं. काय माहीत त्यांनी काय पाप केलं. अरे काय माहीत त्यांनी काय पाप केलं की एवढं मोठं दुःख त्यांच्या नशिबी आलं, की एवढं मोठं दुःख त्यांच्या नशिबी आलं. अरे तुझं भलं व्हावं म्हणून, अरे तुझं चांगलं व्हावं म्हणून त्यांनीच पंढरीची वारी केली पायी पायी. ऐकतो ना मित्रा, तुझं भलं व्हावं म्हणून, तुझं चांगलं व्हावं म्हणून त्यांनीच पंढरीची वारी केली पायी पायी. गावाकडे चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही, खरं सांगू कोण कोणाचं नाही. गावाकडे चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही, खरं सांगू कोण कोणाचं नाही. अरे पैसा पैसा करून, अरे पैसा पैसा करून लय झाली तुला पैसा कमवायची घाई. पैसा पैसा करून लय झाली तुला पैसा कमवायची घाई. आणि याला कारणीभूत फक्त आणि फक्त एका पेनाची शाई. याला कारणीभूत फक्त आणि फक्त एका पेनाची शाई. आणि त्या पेनाच्या शाईमुळेच विसरलो आपण बाप आणि आई. त्या पेनाच्या शाईमुळेच विसरलो आपण बाप आणि आई. गावाकडे चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही, खरं सांगू कोण कोणाचं नाही. अरे गावाकडे चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही, खरं सांगू कोण कोणाचं नाही. मित्रा ऐक जरा एक गावाकडची आठवण. अरे ते आपलं कुत्रं, गायचं वासरू, लिंबाचं झाड आणि त्या झाडाखालचा वटा.
मित्रा, ते आपलं कुत्रं, गायचं वासरू, लिंबाचं झाड आणि त्या लिंबाच्या झाडाखालचा वट्टा. खरं सांगू, त्या वट्टेखाली वट्टेवरच राहायचो मी बसून, त्या वट्टेवरच राहायचो मी बसून. आणि आईनं मला मारलं की त्याच वट्ट्याभोवती फिरायचो मी रुसून. आईनं मला मारलं की त्याच वट्ट्याभोवती फिरायचो मी रुसून. आणि बापानं दांडकं उचललं की डायरेक्ट कामाला लागायचो मी डोळे पुसून. बापानं दांडकं उचललं की डायरेक्ट कामाला लागायचो मी डोळे पुसून. आणि आईला मला जेव जेव म्हणायची लईच घाई, आईला मला जेव जेव म्हणायची लईच घाई. खरंच गावाकडे चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही. खरं सांगू, कोण कुणाचं नाही. अरे गावाकडे चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही. खरं सांगू, कोण कोणाचं नाही. अरे पैसा पैसा करून, अरे पैसा पैसा करून लयच झाली तुला पैसा कमवायची घाई. अरे पैसा पैसा करून लयच झाली तुला पैसा कमवायची घाई. आणि त्याला कारणीभूत फक्त आणि फक्त एका पेनाची शाई. त्याला कारणीभूत फक्त आणि फक्त एका पेनाची शाई. आणि त्या पेनाच्या शाईमुळंच विसरलो आपण बाप आणि आई. त्या पेनाच्या शाईमुळंच विसरलो आपण बाप आणि आई. त्यामुळंच गावाकडं चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई आई नाही ना बाप नाही, ना आई नाही ना बाप नाही. खरं सांगू, कोण कोणाचं नाही. अरे ना आई नाही ना बाप नाही, अरे कोण कोणाचं नाही. मित्रा, गाड्या, बंगला, पैसा ही तुझी कमाई. अरे गाड्या, बंगला, पैसा ही तुझी कमाई. अरे हे सगळं सोडून, हे सगळं सोडून फक्त तूच पाहिजे म्हणणारी फक्त तुझी आई. अरे गाड्या, बंगला, पैसा ही तुझी कमाई. अरे हे सगळं सोडून फक्त तूच पाहिजे म्हणणारी फक्त तुझी आई. त्यामुळं गावाकडं चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही. खरं सांगू, कोण कोणाचं नाही. अरे गावाकडं चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही. खरं सांगू, कोण कोणाचं नाही. अरे पैसा पैसा करून, अरे पैसा पैसा करून लय झाली तुला पैसा कमवायची घाई. अरे पैसा पैसा करून लय झाली तुला पैसा कमवायची घाई. आणि याला कारणीभूत फक्त आणि फक्त एका पेनाची शाई. याला कारणीभूत फक्त आणि फक्त एका पेनाची शाई. आणि त्या पेनाच्या शाईमुळेच विसरलो आपण बाप आणि आई.
त्या पेनाच्या शाईमुळंच विसरलो आपण बाप आणि आई. त्यामुळंच गावाकडं चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही. खरं सांगू, कोण कोणाचं नाही. अरे गावाकडं चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही. अरे खरं सांगतो, कोण कोणाचं नाही. खरंच मित्रा, कोण कोणाचं नाही.